पुढची बातमी पाहूया. गेल्या काही दिवसांपासून विक्रमी पातळी गाठणाऱ्या सोन्या चांदीच्या किमतींना दोन दिवसात अचानक जोरदार धक्का बसला. एमसीएक्स अर्थात मल्टी कमॉडिटी एक्सचेंजवर चांदीच्या दरात इतिहासातली सर्वात मोठी घसरण नोंदवली गेली. काही वेळासाठी चार लाख रुपयांच्या पुढे जाण्याची शक्यता दाखवणारी चांदी थेट एक लाख रुपये प्रति किलोच्या आसपास घसरली. मात्र ही घसरण खरेदीची संधी आहे की ऐतिहासिक तेजीचा शेवट आहे याबद्दल प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे गुंतवणूकदार खरेदीदारांमध्ये संभ्रम आहे. बाजारात नेमकं काय घडतंय पाहूया.
धाडकन तोंडावर आपटलं सोनं. चांदीच्या दरात सुनामी, झळाळी उतरणार. मोठ्या तेजीचा बुडबुडा फुटणार. नुकतंच चार लाख रुपये किलोवर गरुड भरारी घेतलेल्या चांदीची किंमत शुक्रवारी बाजाराच्या सुरुवातीला बावीस हजार रुपयांनी घसरून तीन लाख शहात्तर हजारांवर उतरली आहे. त्याचवेळी सोन्यातही घसरण पाहायला मिळाली. त्यामुळे दरवाढीचा कळस गाठलेल्या सोनं आणि चांदीच्या दरांमध्ये शुक्रवारी आठवड्याच्या शेवटच्या व्यापार दिवशी विक्रीचा सपाटा लागला. गुंतवणूकदार, सामान्य ग्राहक आणि व्यापारी यांच्यात यामुळे उत्सुकता आणि संभ्रम दोन्ही वाढलाय. मग नेमकं सोनं चांदी अचानक महाग स्वस्त का होतंय, यामागची प्रमुख कारणं सविस्तर पाहूया. जगभरात सुरू असलेले भूराजकीय तणाव, युद्धसदृश स्थिती, मध्यपूर्व युरोपातील संघर्ष, गुंतवणूकदारांचा कल सुरक्षित गुंतवणुकीकडे आहे. सोनं आणि चांदी सेफ हेवन मानले जाते. परिणामी मागणी वाढते आणि दर चढतात. अमेरिकन डॉलर निर्देशांक कमजोर झाला की सोन्याचे दर वाढतात. डॉलर घसरला की इतर देशांसाठी सोनं स्वस्त होतं. जगभरात महागाईचा धोका कायम आहे. महागाईपासून संरक्षण म्हणून सोन्याची मागणी वाढते. अनेक देशांच्या मध्यवर्ती बँकांकडून मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी केलं जात आहे. चांदीचाही वापर केवळ दागिन्यांपुरता आता मर्यादित राहिलेला नाही. सौर ऊर्जा, इलेक्ट्रिक वाहनं, इलेक्ट्रॉनिक्स या क्षेत्रातील वाढती मागणी म्हणून चांदीचे दर चढेत. चांदी दुहेरी फायदा देणारा धातू ठरतोय, म्हणजेच गुंतवणूक अधिक उद्योग. सोनं चांदीच्या दरात वाढ का होते याची कारणं आपण पाहिली. मात्र आता तुमच्या आमच्यासारख्या सामान्य गुंतवणूकदारांनी आणि ग्राहकांनी या अस्थिरतेचा काय अर्थ घ्यायचा समजून घेऊ. दागिने खरेदी करण्यासाठी खर्च वाढणार आहे. गुंतवणूकदारांसाठी सोनं चांदी अजूनही सुरक्षित पर्यायच म्हणून पाहिलं जात आहे. अल्पकालीन चढउतार संभवतात, मात्र दीर्घकालीन दृष्टिकोनातून सोन्याला मजबूती मिळणार आहे. येत्या काळातही दरांमध्ये चढउतार कायम राहण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अर्थात या संपूर्ण घडामोडींवर तज्ज्ञांनी काय मत व्यक्त केलंय पाहूया.
बाजारातच होते. सोन्या चांदीच्या भावामध्ये फार मोठी तेजी आलेली होती, पण शुक्रवारी तीस जानेवारीला जसं सकाळी मार्केट उघडलं, सोन्या चांदीच्या बाजारपेठेमध्ये सोन्या आणि चांदीचे दर फार प्र मोठ्या प्रमाणात कमी झाले.
चांदी जवळजवळ तेवीस ते पंचवीस हजारांनी कमी झाली आणि सोने सात ते आठ हजारांनी कमी झाले. ही घसरण जरी अल्पावधीची असली तरी काही दिवसानंतर परत सोन्याच्या चांदीच्या तेजीमध्ये परत आपली तेजी बघू शकतो, मार्केटमध्ये तेजी येऊ शकते. अ, कॉ-, अमेरिकेचं आर्थिक धोरण असो किंवा मग जागतिक बाजारपेठेतली कुठली उलाढाल असो, यामुळे सोन्यावर चांदीच्या दरात थेट परिणाम होत आहे. पण ही जी लोकांनी आता याच्यावर वेट अँड वॉचची भूमिका घेतलेली आहे आणि मार्केटमध्ये परत तेजी येऊ शकते असा आमचा सराफा व्यावसायिकांचा अंदाज आहे.
हो, काल सोन्याचे भाव उ-, उच्चांक गाठला होता. सोन्याच्या भावाने एक लाख पंच्याऐंशी हजारपर्यंत सोन्याचे भाव गेले होते. आज, आ-, आज परत एक लाख सत्तर हजारपर्यंत सोन्याचे भाव झाले. कुठेतरी जी व्हॉलेटिलिटी खूप आहे सोन्यामध्ये, ती खूप वाढलेली आहे. एका दिवसात सोन्याचे भाव दहा हजारने वाढले, परत एका दिवसात दहा, दहा हजारने कमी झाले, अ, कुठेतरी. पण हे जे भाव च-, चढ उतार होत आहे यात, अ, इ-, इन्व्हेस्टर्सचं नुकसान होतं आहे. अ, पण इन्व्हेस्टरने याच्यात पॅनिक नाही व्हायला पाहिजे, कारण की हे तात्पुरती भाव चा-, च-, चढता आणि उतरता. सोनं चांदी कधी लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंटमध्ये चांगलं आहे आणि सोन्या चांदीचे जे सा-, सातत्याने जो चढ उतार होतो आहे तो जिओ पॉलिटिकल अनसर्टनिटीमध्ये मुळे होतो आहे.
सोनं आणि चांदीच्या किमतीमध्ये लक्षणीय वाढ होत असतानाच शुक्रवारी अचानक सोनं आणि चांदीनं निचांकी पातळी गाठली आहे. चार लाख रुपयांच्या जवळ पोहोचलेल्या चांदीच्या दरात अचानक घसरण झाली. मात्र एकाच दिवसात तब्बल ऐंशी हजार रुपयांच्या घसरणीनं गुंतवणूकदारांच्या कोट्यवधी रुपयांचा चुराडा झालाय. मात्र चांदीच्या दरात झालेल्या घसरणीमागे काय कारण आहेत पाहूया. अमेरिकन सेंट्रल बँक फेडरल रिझर्व्हबद्दल वाढलेली अनिश्चितता, अमेरिकन डॉलर इंडेक्समधील झालेली वाढ हे मुख्य कारण आहे. अमेरिकन फेडरल रिझर्व्हनं व्याजाचे दर स्थिर ठेवल्यानंतर डॉलरला बळकटी आली आहे. डॉलर मजबूत झाला आणि मजबूत डॉलरचा थेट परिणाम सोनं आणि चांदीवर झाला. अमेरिकेतील बेरोजगारीच्या दाव्यांमध्ये मोठी घट पाहायला मिळतेय. आगामी काळातही चांदीमध्ये उच्च अस्थिरता कायम राहील. सोन्या चांदीच्या दरवाढीनं गुंतवणूकदारांची मौज झाली आहे, तर खरेदी करण्यासाठी घसरणीच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्वसामान्यांवर अक्षरशः डोक्यावर हात मारून घ्यायची वेळ ओढावली आहे. त्यामुळे पुढील काही दिवस सोन्या चांदीच्या बाजारात उलटफेर होऊ शकतात. अचानक कमी झालेल्या किमतीनं ऐन लग्नसराईत मात्र खरेदीदारांना काहीसा दिलासा मिळाला एवढं नक्की. Bureau report, N D T V Marathi.